सोनू, पप्पू, या इरसाळ भावंडाची आणि खुळ्यागत फॅमिलीची स्टोरी सांगणारा नवीन चित्रपट येत आहे मित्रांनो, ज्याचं नाव आहे, ज्याला डिरेक्ट केलंय आपल्या हेमंत धोमे यांनी आणि ज्यामध्ये स्टारकास्ट आहेत आपले amey wagh, siddharth chandekar आणि Kshitee Jog.
तायडी
चला तर मित्रांनो, खुळ्यागत फॅमिली स्टोरीची जो टीजर ट्रेलर आलेला आहे त्याला पाहूया आणि बघूया की किती भन्नाट होणार आहे हा चित्रपट, कुठलाही वेळ न वाया घालवता. Series film.
आले आले मेवणे आले.
काय चाललंय?
तुमच्यासाठी कोळंबला इकडे विषय.
मम्मी, तुमचे लाडके प्रमुख पाहुणे आले असतील तर स्टार्ट करायचं का?
करा करा.
नॉर्मल घराला चार खांब असतात, पण दाभाड्यांच्या घराला तीन खांब आहेत. पहिला खांब खांबी, तेच ते तायडी.
मी सोनूसाठी आणलेलं स्थळ काय वाईट होतं? जाणाऱ्याच्या वाटेला डोळा लावून उगा रडू नये.
ही ताई कमी, आई जास्त आहे.
आई नाही, आजी म्हण आजी.
सोनू, लय जीभ चालते तुझी. टाकलू का पाण्यात?
घराचा मधला खांब पप्पू. याच कसं आहे, पॅन्टला नाही बक्कल, पण जगाला शिकवणारा अक्कल.
काय बघतो रे?
तुला नजर लागते का बघतोय.
का आमच्या मानगुटीवर बसती?
मी?
हा, तूच.
सारखी काय ग किरकिर लावली?
हे फालतूचं लेक्चर देऊ नको मला.
खड्ड्यात जागा.
तुझा खड्ड्यात.
दाभाड्यांचा तिसरा आणि इनोसंट खांब सोनू. मैदानात ते विराट, पण शब्द फुटना घरात.
सोनू.
ये सोन्या.
ओ सोनू शेठ.
हे सोन्या, ते केळीचे खांब राहिले ते घेऊन ये जा.
ए नाही, गेलो असतो मी, पण मलाच बसायचं ना पूजेला. माझं लग्न.
कळलं कळलं, जा बस जा.
असा फर्स्ट क्लास मामला आहे मंडळी, आता एकत्र यावंच लागतंय.
जरा काय झालं की हा कसा गोरा आहे, हा कसा गोरा आहे. खळी पडती का याला? हे बघ.
बघ, पडती का खळी, पडती का?
चांगली खळी, पण ती डिफॉर्मिटीमुळे येते, त्यात काही कौतुक नाही.
24 जानेवारी 2025. ओ हो, 24 जानेवारी 2025. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की पिक्चर हा फॅमिली ओरिएंटेड होणार आहे, यामध्ये कुठलीही शंका नाही. विनोद एकदम नितळ पाण्यासारखे शुद्ध आणि सर्व फॅमिलीसोबत बघून एन्जॉय करण्यासारखे आहेत आणि कुठे ना कुठे प्रत्येकाला रिलेटेबल असे डायलॉग्स आहेत. तायडी आली आणि मला तर एकदम माझ्या बहिणीची आठवण आलेली आणि माझ्या मित्रांची आठवण येते की त्यांच्या बहिणीसोबत त्यांचे कसे सीन व्हायचे आम्ही लहानपणी असताना आणि कसं ते नातं असायचं. एक्झॅक्टली नस पकडलेली आहे डिरेक्टरनी. आणि आता कमाल अशी बघायची की यामध्ये ते सांगण्याचा काय प्रयत्न करतायत.
कॉमेडी तर असणार आहे, त्याच्यासोबत फॅमिली ड्रामा पण असणार आहे. त्याच्यासोबत काय अजून काय सरप्राईज पॅकेज आपल्याला बघायला भेटणार आहे या पिक्चरमधून, ते आपल्याला जाऊन थिएटरमध्ये 24 जानेवारी 2025ला बघायला भेटेलच. फिल्मचं जे प्रोडक्शन आहे, ते क्वालिटी आहे, ते एकदम A1 top notch दिसतच आहे. प्लस मूव्हीचं आता म्युझिकबद्दल थोडंसं कुतूहल आहे मला की कुठल्या लेवलचे गाणी किंवा म्युझिक असणार आहे. जेवढं मी बॅकग्राऊंड ऐकलं त्याच्याहून तर वाटतंय की हलकी फुलकी गाणी असणार आहेत आणि प्लस जो क्लायमॅक्स किंवा ड्रामा जो आहे तो किती इंटेन्स होणार आहे तो पाहायची नक्कीच मजा येणार आहे. तर मी खूप एक्सायटेड आहे या मूवीला घेऊन, कारण एक फॅमिली प्युअर कॉमेडी मूवीज बनवलेला आहे हेमंतनी, जो नेहमीच बनवतो आणि नेहमीच एकदम अस्सल दर्जेदार कॉमेडी डिलिव्हर करतो. जसा चोरीचा मामला असू द्या, झिम्मा असू द्या, झिम्मा 2 असू द्या आणि आत्ता फर्स्टक्लास दाभाडे असू द्या. मित्रांनो, खूप मजा आली, नो डाऊट तुम्हालाही आली असेल. जर तुम्हाला हा video, ही रिॲक्शन, हा ट्रेलर कुठलीही गोष्ट आवडली असेल तर प्लीज या video वर कमेंट करून आम्हाला जरूर कळवा. आणि तुमच्या काही तुमच्या फॅमिली या भावंडाबद्दल सोबतच्या ज्या फनी स्टोरीज असतील ते तुम्हाला वाटत असतील, आमच्यापर्यंत पोचवायच्या असतील तर प्लीज कमेंट करून आम्हाला जरूर कळवा. तोपर्यंत बाय बाय, सी you, Shaba खैर. आणि असेच video पाहण्यासाठी आमच्या चॅनलला म्हणजे paddy ki Vanila subscribe करायला विसरू नका. Till then bye bye, see you, Shaba खैर अँड जय महाराष्ट्र.
काय बघतो रे?
तुला नजर लागते का बघतोय.
असा फर्स्ट क्लास मामला आहे मंडळी, आता एकत्र यावंच लागतंय.